गोंदिया शहराचा विकास राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच करू शकणार: खासदार प्रफुलभाई पटेल. गोंदिया शहराचा अपेक्षित विकास झालेला नाही. त्यामुळे शहराचा विकास करण्याची क्षमता केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडेच आहे, असं स्पष्ट मत खासदार प्रफुलभाई पटेल यांनी व्यक्त केलं आहे. गोंदिया नगर परिषदेच्या विकासाच्या मुद्द्यावरून आज खासदार प्रफुलभाई पटेल यांनी आपली भूमिका स्पष्ट केली. शहराच्या विकासावर भाष्य करताना त्यांनी विद्यमान व्यवस्थेवर नाराजी व्यक्त केली आणि भविष्यातील विकासाची ब्ल्यू प्रिंट राष्ट्रवादी काँग्रेसकडे असल्याचा दावा केला. गोंदिया शहराचा विकास ज्या गतीने आणि ज्या दिशेने व्हायला हवा होता, दुर्दैवाने तसा झालेला नाही. शहरात अजूनही अनेक मूलभूत समस्या कायम आहेत. मला ठाम विश्वास आहे की केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच या शहराच्या विकासाला योग्य दिशा देऊ शकतो आणि गोंदिया नगर परिषदेला विकासाच्या शिखरावर नेऊ शकतो. आम्ही आगामी काळात गोंदियाकरांना एक नवी दिशा देऊ. त्यांनी त्यावेळी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितलं की नगर परिषदेतील सत्ता परिवर्तनानंतर गोंदियाच्या नागरिकांना जलद आणि निर्णायक बदल पाहायला मिळतील. स्थानिक पातळीवरच्या समस्या आणि मोठ्या विकास प्रकल्पांवर पक्षाचं लक्ष केंद्रित असेल. खासदार प्रफुलभाई पटेल यांच्या या वक्तव्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत गोंदियाच्या विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी राहणार हे निश्चित आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने विकासाचं हे आव्हान स्वीकारल्याचं यातून दिसून येतं.
गोंदिया नगर परिषदच्या मी स्वतः 7 वर्ष अध्यक्षाचं पद मी राहिलेलो आहो. माझे वडील 25 वर्ष नगरपालिकाचे अध्यक्ष गोंदियाचे होते आणि म्हणून आम्हाला गोंदिया शहराची काळजी वाटते. आम्हाला वाटते की गोंदियाचा विकास उत्तम रीतीनं झाला पाहिजे आणि गोंदिया जे आज अवस्थेमध्ये आहे आणि आता सध्या कोणाला दोष काय द्यायचा, 4 वर्षापासून ते आता ॲडमिनिस्ट्रेटरचा काळ राहिलेला आहे. पण गोंदियाची दुर्दशा पाहून आम्हाला नक्की असं वाटते की इथे चांगला प्रशासन देणारा व्यक्ती आणि पक्ष इथे सत्तेवर असला पाहिजे आणि तो आम्हाला वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे.
प्रतिनिधी राजेश कुमार तायवाडे, गोंदिया. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.